लगेचच फडणवीस साहेबांबरोबर म्हणजे बीजेपी बरोबर जर राज ठाकरे साहेब भेटत असतील तर मग आपण असं म्हणायचं का, ज्या काही सामान्य लोकांच्या भावना ह्या काही प्रमाणात ठाकरे परिवाराच्या बाजूने झाल्या होत्या, एक चांगलं वातावरण झालं होतं, याच्यातच, अ, उ-, राज ठाकरे साहेब जर बीजेपीला जाऊन भेटत असतील, चर्चा करत असतील, करतात नाही करतात हा वेगळा विषय, तर लोकं चर्चा करायला सुरुवात करतील की मग हे नुसतं वातावरण केलं गेलं आणि त्या वातावरणाचा फायदा हा मनसेली कुठं वाटाघाटी करायला केला का, असा प्रश्न हा निर्माण होऊ शकतो. आणि त्यामुळे राज ठाकरे साहेबांसारखा मोठा नेता, त्यांचं नाव हे कुठंतरी खराब होऊ शकतं असं नागरिक म्हणून मला वाटतं. आणि कदाचित हा विषय ते नेता असल्यामुळे त्यांना सुद्धा माहिती असावा, त्यामुळे या बाबतीतली काळजी घ्यावी एवढंच नागरिक म्हणून मला वाटतं.
तर आपण बघितलं रोहित पवार यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे आणि नेहमीच राज ठाकरे यांची बदलती भूमिकाच आपल्याला बघायला मिळते आणि त्याचा परिणाम राज ठाकरे यांच्यावर आणि त्यांच्या पक्षावर होऊ शकतो, जनतेमध्ये सुद्धा असंतोष पसरू शकतो, असंच एकंदरीत रोहित पवार यांचं म्हणणं असल्याचं आपण पाहिलंय.